नमस्कार मित्रांनो मित्रांनो जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने मागासवर्गीय लाभार्थी तसेच दिव्यांग व्यक्तींसाठी झेरॉक्स मशीन तसेच शिलाई मशीनसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. झेरॉक्स मशीनसाठी शंभर टक्के अनुदान देण्यात येत आहे. झेरॉक्स मशीन घेऊन कोठेही व्यवसाय सुरू करता येतो. दिव्यांग व्यक्तींनाही व्यवसाय करणे सहज शक्य होते. यामुळे दिव्यांग व्यक्ती तसेच मागासवर्गीय व्यक्तींसाठी शंभर टक्के अनुदानावर झेरॉक्स मशीन वाटप करण्यात येणार आहे. तर याचे अर्ज जालना जे जिल्हा परिषदेकडून मागवण्यात आलेले आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस मार्च ठेवण्यात आलेली आहे. तसेच शिलाई मशीन घेऊन लाभार्थी महिला पुरुष आपला व्यवसाय सुरू करू शकतात. या शिलाई मशीनीसाठीही जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने शंभर टक्के अनुदानावर अर्ज मागवण्यात आलेले आहे. तसेच तुषारचा संचही नव्वद टक्के अनुदानावर जिल्हा परिषदेच्या वतीने कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबविल राबविल्या जातात. त्यामध्ये स्प्रिंकलरसाठी नव्वद टक्के अनुदान हे जालना जिल्हा परिषदेच्या वतीने देण्यात येत आहे. त्यासाठी लाभार्थी लाभार्थी हा मागासवर्गीय किंवा दिव्यांग असावा. त्यानंतर अठरा ते साठ वर्ष वर्षात वर्षातील असणे गरजेचे आहे. वार्षिक उत्पन्न एका लाखाच्या आत असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्ज भरण्यासाठी कागदपत्रे, तुम्हाला जातीचा दाखला, दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड तसेच पॅन कार्ड, रहिवासी दाखला, ग्रामसभेचा ठराव, शाळा सोडण्याचा दाखला यासह इतर कागदपत्रेही लागू शकतात. तुम्हाला हे अर्ज जालना जिल्हा परिषदेकडे म्हणजेच जालना परिषद समाज कल्याण विभागाकडे हे करायचे आहे. अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर इतर गरजू व्यक्तींपर्यंतही पोहोचण्याचा पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.